महाराष्ट्राच्या वारकरी परंपरेतील मानांच्या पालखी सोहळ्यांपैकी एक असलेल्या श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज पालखी प्रस्थान सोहळा श्री क्षेत्र गोंदवले समाधी मंदिर स्थळ ते श्री क्षेत्र पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ झाली आहे. आषाढी वारीसाठी श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज पालखी सोहळ्याचं प्रस्थान आज श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज समाधी मंदिर, श्री क्षेत्र गोंदवले बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा येथून टाळ मृदुंगांच्या गजरात आणि अतिशय भक्तिमय वातावरणात पालखी सोहळा श्री क्षेत्र पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ झाला. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकारिणी सदस्या सौ सोनिया जयकुमार गोरे वहिनी साहेब यांनी पालखीचं दर्शन घेऊन पालखी सोहळ्यात सहभाग घेतला. यावेळी श्री क्षेत्र गोंदवले येथील ग्रामस्थ, भाविक भक्त व माण तालुक्यातील वारकऱ्यांची मोठी उपस्थिती होती. या पालखीचं म्हसवडमध्ये आगमन झाल्यावर म्हसवडचे माजी नगराध्यक्ष विजय धट मित्रपरिवारातर्फे स्वागत करण्यात आलं. यावेळी चालून थकलेल्या वारकऱ्यांना पिण्याच्या पाण्याच्या बाटल्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी अन्न व औषध प्रशासन उपायुक्त मुंबईचे दस्तूर खुद्द डॉक्टर राहुलजी खडेसाहेब हेही वारकरी म्हणून सहभागी झाले होते. यावेळी दिंडीतील वारकऱ्यांना दत्तनगर इथं माने परिवारातर्फे महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. तर पालखीचा मुक्काम म्हसवड शहरात दत्तभक्त गणेशजी रसाळ महाराज यांनी सरसेनापती संताजी घोरपडे व्यायामशाळा इथं व्यवस्था केली होती. यावेळी श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या पादुका भाविकांना दर्शनासाठी ठेवण्यात आल्या होत्या. बुधवारी सकाळी सात वाजता दिंडीनं भरपूर पंढरपूरकडे प्रस्थान केलं. यावेळी पालखीचे स्वागत माजी नगराध्यक्ष विजय धट, मायणी अर्बन बँकेचे संचालक संजयजी टाकणे, संग्रामजी शेटे, सचिनजी टोंबे, अभिराजजी नागमल, अरुण मुकिरे, दिनेशजी गोरे, महेंद्र शेटे, अशोक चिंचकर, पांडुरंग चिंचकर, सुजय चिंचकर, अमोल खांडेकर आदींनी स्वागत केलं. प्रतिनिधी महेश कांबळे, राजयोग सेव्हन्टी नाईन न्यूज, म्हसवड.